त्यांनी ते डोळा काढून अस्वलेने टाकलेला, परत त्या हातातनं घेऊन दवाखान्यात गेला. त्याचं ते लई अपेक्षा झाली. मग परत ते काय बसत नाही, त्याला टाके मारून टाकले.
लय आमची परिस्थिती बेकार आहे. एवढी परिस्थिती आमची आहे ना, आम्हाला लाईट नाही, रस्ता नाही, काहीसुद्धा नाही. हे आता म्हणजे आपली सोलरची लाईट मिळाली म्हणून, नाही तर दिव्यावरच.
नमस्कार मित्रांनो, सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये फिरताना आपण अशा दुर्गम भागांना भेट देतो. तेथील स्थानिक लोकांच्या समस्या जाणून घेण्याचा, त्यांना भेटण्याचा हा आपला प्रयत्न आहे आणि आपल्यातर्फे काय त्यांना मदत करता येईल हे पण आपण आपल्या चॅनलमार्फत बघतो. आज अशाच सातारा जिल्ह्यातील जावलू तालुक्यामध्ये आपण आलोय आणि जावलू तालुक्यामध्ये कोयनेच्या बॅकवॉटरमध्ये जवळच वसलेल्या अशा एक गावाला आपण भेट देतोय, ते म्हणजे वेळे मायने. त्या गावाला जाण्यासाठी आपल्याला रस्ता हा पूर्णपणे जंगलातून प्रवास आहे आपला. तर चला चलूया. पूर्णपणे जंगल हे घनदाट दाट झाडीनं असं वेढलेलं आहे आणि ह्या जंगलातून जंगली प्राण्यांचा पण वावर बऱ्यापैकी आहे. आपण ही काठी घेतलेलीच आहे आपल्या सुरक्षेसाठी. चला, सकाळची वेळ आहे, सामसूम आहे आणि रानगवा किंवा एखादा वाघ भरपूर असा घनदाट जंगलातून प्रवास आहे. पूर्णपणे चहूबाजूने झाडे आहे. आपण पाहतोय आपल्या पाठीमागच भला मोठा असा हा एक दरड किंवा एक मोठा कड्याचाच भाग आलेला आहे. ठीक आहे, आणि ह्या असल्या भागामधून ही लोक प्रवास करतात. आपण तर चला आज एका दिवस जातोय, पण ही नेहमी येत जात असतात. मग त्यात वृद्ध, स्त्रिया ह्या सर्वांचा समावेश आहे. अवघड आहे, कठीण जीवन जगतात ही लोक.
आपण या रस्त्यानं आलोय जंगलातून आणि हे उमराचं झाड दिसतंय आपल्याला. या झाडावरती पाहिलं आपण की किती शेवाळ साठलेला आहे, म्हणजे ह्या ठिकाणी किती पाऊस पडत असेल याचा अंदाज या शेवाळावरून आपल्याला येतोय. चला, आपण बऱ्यापैकी आता ह्या सह्याद्रीच्या कड्यावरून खाली उतरत आलोय आणि समोर बघतोय आपण हे कोयना धरणाचं विहंगम दृश्य आपल्याला दिसतंय. आणि याच ठिकाणी ह्याच्याच कडेला हे वसलेलं वेळमायनी गाव आणि या गावामध्ये आपल्याला जायचं आहे आता. चला. नमस्कार बाबा.
नमस्कार.
नमस्कार. काय चाललंय?
आहे आपलं.
आहे का बरं आहे का? आजी काय म्हणताय?
हे.
ठीक आहे. अरे ठीक आहे. अच्छा, हे कुडाचं छत केलंय का?
हो, हे आपलं सावलीसाठी.
हे सावलीसाठी पुढं. अच्छा, ठीक आहे.
दारात आपलं असं बसायचं, ते सावल असली म्हणजे माणूस बसतो.
हां, बस बस. म्हणजे आता कुठून आला तुम्ही? हे कुठून, जंगलातून?
नाही तर देव म्हणतो.
त्या देवावरून आला का?
ते आपल्या एका माणसाला भेटायला.
भेटण्यासाठी गेला होता. म्हणजे एकटंच जाता जंगलात?
हो.
म्हशी फिरवून आणल्या जंगलात ना?
हो हो.
किती लांब गेला होता आतमध्ये?
तिकडे पलीकडे गाव आहे तिथपर्यंत.
म्हणजे ते काय देव आहे.
तर देव.
का बसलाय? काय झालं?
पाय दुखतोय व काय करायचं ईशो.
कुठलं पाय दुखतोय? बघू इकडे या. इकडे या बघू जरा. दाबून देऊ का?
अहो, काय करायचं त्याला नाही ना जुळत.
म्हणजे नस हे झाली का
तिथं काहीतरी मिस्टेक दुखतंय लय.
इथं? म्हणजे डॉक्टर काय म्हणले?
काय डॉक्टर लय झालं, लेप बीप बसवले.
अच्छा, आणि तुम्हाला भ्यावी नाही वाटत?
भ्या नाही वाटत, भ्याचा सवाल आम्ही नाही भेणार.
हां, अच्छा,
जंगलात आम्ही भिवू शकत नाही.
ठीक आहे.
काय ते इतक्या जवळ अस्वल आली तरी पण इथं थांबणार, काहीतरी त्याच्यावर काहीतरी उपाय करणार.
उपयोग. मग अशी घटना घडली, अस्वल आलेत का पुढं?
येतात की, पण कसं आहे, इथं माणसं राहणार आहेत अशी लय धट्ट आहे.
अच्छा
इकडं चला आतमध्ये,
अच्छा.
<laughs> आतमध्ये चला.
पडसाल मग.
पायाचं दुखणं म्हणजे एखाद्या चांगल्या डॉक्टरला दाखवून घ्या ताई. हा.
अहो, लई जागा झालं.
हा.
वाईला पण गेलो दोन वेळा, लेप बसवून आलो.
अच्छा.
परत इथं साताऱ्यात बी दोन वेळा, तिकडं बोरगावला गेलो.
अच्छा.
तिथे एक म्हणजे तो डॉक्टर चांगला आहे, तिथनं पण आलो.
बापरे.
बघा, पाठीमागं पडाल सारखं चालू.
म्हणजे ह्या जंगलातनं जाताय तुम्ही जनावरं घेऊन?
हो, आता आता तिथनंच पाणी येतंय ना.
होय.
तिकडनं वरनं जंगलातनं पाणी येतंय. मग आता इथं पाणी बंद झालं तर इथं जायच लागतंय यातनं.
अच्छा.
असं होतं.
मग कसली घनदाट झाड आहे ही पूर्णपणे.
लय आत घनदाटून गौरेडा आहे, काय बी राहणार.
हा.
कायमचे असतात. पाणी इथं जवळ आहे ना.
ठीक आहे.
बघा.
मग ह्या जंगलातलं खरं वाघ मग तुम्हीच आहे.
वाघ व्हायलाच पाहिजे, नाही तर दिवस निघणार नाही तिथं.
अच्छा.
बेहला तो काही कामाचा नाही. भेला तो कामाचा नाही.
बर.
रात्रीचा आम्ही तिथं एकटा माणूस त्या गावात जाऊन येतो इथं बॅटरीनं, जर असं काय असलं तर.
म्हणजे खऱ्या अर्थानं जीवन जगलेली माणसं तुम्ही. हा.
अहो, इथं दिवस म्हणजे असं भेलं की दिवस निघणार नाही, हे 100%. काय पण म्हणा मला.
मग बाई माणूस शेतनं जाते का आता वाघ? एकटी काहीच सवाल नाही.
आणतात की लाकडं, ही जळणाला लाकडं बिकडं आणतात.
म्हणजे ते दोघं तिघी मिळून जा.
ह्या दोघी तिघी मिळून जातात, जरा चावल जाऊल करत.
येते का चालायला?
चालायला येतं की व्हायचं, पण जरा म्हणजे इथं जास्त दुखतंय. हा, त्याच्यामुळं.
दुखतंय म्हणजे हे जे आहे ना तुमचं, हे इथून काय हो झालेलं असतं?
हा, वरती नाही काय.
इथूनच की इथून जी शिर आलेली असते की नाही?
हम्म. आपलं हे जे हाड आहे ना मोठं, हे ह्याच्यामध्ये दुखतंय.
हा. अच्छा.
बाकी मग नाही. त्याच्यामुळे जरा पाय चालायला टाकाय घालणार थोडं.
अच्छा. मध्ये लगभग 5 घरं आहेत ती. त्या एका घरात बाबा राहतात, तिकडे मावशी राहतात आणि या ठिकाणी अजून एक घर आपल्याला दिसते. इथं आपल्याला लहान मुलंच दिसते त्या आढळते ते. हे दीदी, काय चाललंय?
काय नाही.
कोण आहे घरात?
आम्ही दोघीच आहे.
अच्छा, या दीदी या. अच्छा, दोघीच राहताय घरात?
हो, दोघीच राहतो.
अजून कोण दुसरं?
नाही. मम्मी पप्पा सातारला आहेत.
सातारला. मग तुम्हाला भीती नाही वाटत एकटेच राहताय घरामध्ये?
नाही वाटत.
अशा या जंगलामध्ये घर आहे आणि रात्रीच कुत्रे आहे ते, हे म्हणजे तुमची रक्षा करण्यासाठी.
दोन कुत्रे आहेत. हा.
गुड, शाबास. शाळा?
शाळा सोडली दहावीत.
10वीपासून सोडून दिली. तुझी दीदी?
पाचवी.
5वी. मग आता पुढं?
सातारला.
सातारला. शाळा शिकायची काय पुढं शिकत राहायचं का? असं काय प्रॉब्लेम आला होता?
गरीब परिस्थिती आहे ना.
गरीब परिस्थितीमुळं.
शिकणार का? मी शिकवतो पुढं. येणार आमच्याबरोबर? कॉलेजला घालतो तिथं.
नको.
मम्मी पप्पाला घेऊन ये एकदा. आलं का नाही आता मम्मी तुझे वडील वगैरे?
हां.
मग शाळा शाळा शिका, शाळा कंटिन्यू करायची हमेशा. हां. आणि इथं म्हणजे लगभग आता मी बघतोय 4-5 घरं आहेत, त्यांच्या 4-5 घरामध्ये तुम्ही दोघीच फक्त राहता इथे.
दोघी.
दोघी जण. हे खायला घेऊन आलोय आम्ही, घ्या. नाही असं आम्ही पण तुमच्या वडिलासारखंच आहे.
Thank you.
हं? बरोबर आहे ना? बाबा, किती वर्षापासून या जंगलामध्ये राहताय?
आमचे आता डोया म्हटलं तर लईच झालेलं आहे, 7-8 डोया झाले.
आत्ता सध्या तुम्ही अच्छा
पूर्वी म्हणजे पूर्वी लोक लई इकडं होती तर धरण नव्हतं त्या टायमाला koyna.
राहत होती पहिले कोयन्याचं धरण.
तेव्हा गावं लई होती, तर 360 गाव होतं खाली.
हं, हं.
ती आता सगळी बाहेर गेली ती.
जिकडे तिकडे पुनर्वसन झालं. मग बऱ्यापैकी गावांचं पुनर्वसन झालं आणि काही गावं राहिली. मग तुमच्या गावाला म्हणजे शेती पण होती, सर्व काही होतं.
सगळं होतं खाली, म्हणजे शेती भरपूर होती लोकांना.
अच्छा. पण हे ज्यावेळेस म्हणजे काय झालं?
धरण झालं ना त्यावेळेस जमीन सगळी पाण्यामध्ये लोकांची गेली.
झालं. अच्छा.
आणि जी गावं पाण्याच्या खाली होतीत ना, पाणी तुंबलं त्याच्यामुळं त्या लोकांना बाहेर जागा दिली.
हं. जागा दिली.
दिवा, कलवा, मुंब्रा इकडे गावं सगळी येतं, खोपोली या साईड.
हं.
आमचं गाव तिकडंच आहे खोपोलीला.
अच्छा. मग तुम्ही मग सर्व गाव उठले, तुमचं गाव उठलं नाही त्यावेळेस?
नाही उठलं की, पण हो गेली म्हणजे सगळी गेली होती.
काय उठली म्हणजे काय गेली आणि काय राहिली?
तर आमची 2 घरं नव्हती गेली,
हां. अच्छा.
बाकी सगळी गेली. त्या लोकांना तिकडची खोपोलीचे आहे ना गरमी सहन नाही झाली.
अच्छा. मग आता मला सांगा, त्या घनदाट जंगलामध्ये तुम्ही एकटं राहताय, तुम्हाला भीती नाही वाटत?
आम्हाला नाही भीती वाटत,
हे जंगली जनावरांचा त्रास वगैरे,
काय नाही
मग एखादं समोरून आलं वगैरे काय वाटत नाही आजकाल?
वाटतं की ते तेवढी भीती वाटतेच की माणसाला अंगावर येईल, पण आपण काहीतरी झाड नाही तर दगड धरून वर चढायचं.
अच्छा. हं. मग असा काही किस्सा घडलाय तुमच्यासोबत?
तर झालं की आमच्या मंडळीला मारली गावात.
गावाने काय झालं होतं?
आम्ही इथं राहत होतो, खाली भात लावायला जायत होतो.
अच्छा.
आणि ते खाली वाटणं जाताना ना गहू तिकडून आला, ते डायरेक्ट अंगावर आला.
मग ते अग्रेसिव्ह असतो प्राणी ना?
हो, इथं शिंग त्याचं इथे बसलं, इथनं सुटर आणि मॅक्सी फाटून तिला जरासं इथं शिंग लागलं.
हो हो. अच्छा. मग हे तर काही शिंग लागलं नाही ना?
नाही, म्हणजे ते हा धडतातनच शिंग गेला
वाचलं. हो हो.
आणि ते पुढे गेला ती खाली पडली, धडू तर फाटली तर असं झालं.
त्यामुळे थोडंसं म्हणजे बचाव झाला, त्यामुळे वाचले गेले.
हम्म, हम्म.
हा, म्हणजे एकंदरीत तुमचा असं जीवन प्रवास धोकादायकच आहे,
हो, धोकादायक आहे.
है ना?
अस्वलीचं म्हणा, गव्हाचं म्हणा, हे दोन प्राण्याचंच जास्त भीती
पावसाळ्यात तर अजून जास्त त्रास असेल.
आहे. आता ठोसेघरमध्ये दळण आणायला जायला.
तिकडे तेवढं लांब जाता?
हो, सगळं आम्हाला तांदूळ आणा.
मग तिथपर्यंत ST नाही, काय नाही.
ST आम्हाला नाही, इकडं वर वाहन नाही.
म्हणजे मी आत्ता आलो ते पाहिलं मी की जवळजवळ वरनं तर असं 4-5 किलोमीटर चालायचं आहे आणि तिथून पण अजून ठोसेघर गाठायचं आहे.
हो.
म्हणजे हा तो एक वेळ जात असेल.
हम्म. टेम्पो असतो, दुधाचा टेम्पो आहे. सकाळचा भेटतो आणि परत संध्याकाळी येतो.
अच्छा, संध्याकाळच भेटतो.
इथला आहे जमिनीचा.
मग राशन पाणी, जेवण, भाजी ठोसेघरवरूनच,
सगळं ठोसेघर. हम्म. भाजीपाला आपला काय आणायचा तर सातारावर.
सातारावरून.
हम्म. ते टेम्पोनच, दुसरी गाडी आम्हाला नाही. ST आली तरी चाळकवाडीपर्यंत, चाळकवाडी ते खाली आहे.
म्हणजे वेगळं जीवन जगलाय बाबा तुम्ही एक जंगलातलं. हं?
तर काय आम्हाला म्हणजे सगळं साहित्य इथनं जर काय तांदूळ करायचं, दळण आणायचं, डोक्यावरून न्यायला,
कोण आजारी पडलं तर
उचलून न्यायचं.
इलाज नाही काय, आणि जास्त इमर्जन्सी असलं तर
हम्म. तरी पण आपलं उचलूनच वर गाडी बोलवून घे.
मग कधी कधी असं होत असेल की व्यक्ती नेहोस तर व्यक्ती आधीमध्येच
काय होतं की तसं.
झाले असतील किस्से तर.
हम्म. आम्हाला दुसरा पर्यायच नाही ना काही ह्याच्याशिवाय. म्हणून आता 40 वर्ष झाली, 40-50 वर्ष पुनर्वसन होते, पण हे दखल नाही देत.
पुनर्वसन अजून झालं नाही.
आता हे अतिक्रम केलं हे 2 वर्ष झाली, 2-3 वर्ष, म्हणून तिकडं आता शिरवळला फ्लाट हे केले ते, अजून बी ते चालूच आहे असंच, काय अजून नक्की नाही.
जेव्हा फलाटे पडतील, सातबारा तयार होईल तेव्हा म्हणायचं खरं.
जिथे एवढी वर्ष काढली, 60 वर्ष तुम्ही अशा जंगलात काढले ती,
60 काय 10 डोया झाल्या असतील इथं.
त्यापेक्षा पण अगोदर. हे गेट बनवले बाबा इथं
झोपायचं संध्याकाळचं,
कोप. इथं फटाकडे पण ठेवले ती का?
रात्रीचे उडवायचे.
अच्छा, हे बघतोय आपण यामध्ये. एक मिनिट, हे फटाकडं रात्री कोणता प्राणी आला तर उडवायचा.
उडवायचे.
आणि एक मिनिट, हे थोडस टाकतो मी इथं.
थांब.
आणि सर्वात मेन महत्वाचं हत्यार अजून ह्यामध्ये आहे, भाला. कशासाठी
अस्वल आली, काय झालं?
भाला पाहिजेच. मग इथं रात्री झोपता होय?
हो.
ही कोप आहे बाबाची आणि कोपेमध्ये झोपते. धन्य झालो. हा, खऱ्या अर्थानं म्हणजे जीवन जगताय तुम्ही. शहरामध्ये लोक जगतात.
अहो लय लय आमची परिस्थिती बेकार आहे. एवढी परिस्थिती आमची आहे ना, आम्हाला लाईट नाही, रस्ता नाही, काही सुद्धा नाही. हे आता म्हणजे आपली सोलरची लाईट मिळाली म्हणून, नाही तर दिव्यावरच
ते पण
राखेलचे दिवे करायचे.
पहिलाच बाबा इथं रात्री झोपायलाच येतात इथं या खोपीमध्ये. आणि रात्रीचं हे आग लावतात आणि या धुरामुळं किंवा आगीमुळं जे जंगली जनावर आहेत ना ते जवळ येत नाही ते.
नाही.
मग जनावर इथे घरातच दिसतात तुमचे?
हो, जनावर घरातच.
अच्छा, किती आहे ती म्हसर?
मसर 4-5 आहेत.
म्हणजे बाबांचं घर बघतोय आपण असंच. हे कौलं वगैरे म्हणजे खालच्या.
अहो आता घर बांधाय म्हणते ते 1,30,000 रुपये देतो तिथं.
अच्छा,
त्याचं फाउंडेशन होईल का तुमचं? एखाद्या म्हणा 2 पायऱ्याच.
त्या तिथे ठिकाण. पण बाबा मला हे सांगा, जे तुम्ही खालनं आला, मग खालनं हे पूर्ण साहित्य घेऊन आला, कौलं वगैरे
हो, नाही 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 नाही, ते कौलं नाही काय नाही, ती तिकडनं आणली गाडी. ते तिथंच आहे, ते सगळं पडलंय खाली.
गाडीनं आणली का?
अहो असली
खालचे घर, खालची घर खालीच राहिली.
हो.
अहो, दळण आपल्याला गिरणीहून याचा आहे शहरात, ते कुणी आणि ना वरती ती एवढी लाकडं कोण आणणार आहे?
आणि फक्त अच्छा.
आता ती लाकडं कशी हात करवत आणि पहिली अशी मोठी मोठी कापलेली चार पाट मस्त पैकी रंदा मारून बिरून अशी घर चांगली बांधलेली होती.
हा हा. खालची.
हो. आणि कौलं आमची होती ते 3,500 रुपये कौलं, 3,500 ते आहेत तिथंच. ते सगळं असं कलून पडलंय. काय करायचं, कोण आणणार आहे? आता त्या घराचं आम्हाला काहीच नाही. आता हे आम्ही तशा वाय जरा आता 4 दिवस राहायचं म्हणून कसं तरी थोडंसं करून ठेवलंय. अजून हे दिवस पुढंच चालले, ते पुढंच चालले, ते काय करायचं? अहो झटक्याच झालं पाहिजे होतं. आता गेल्या वर्षापासून आता घर फ्लॅट दिले, माणसं उभी केली, आखून दिली. आता नको होय तिथं रुटीन नको होय, अजिबात नाही काय तिथं अजून.
हम्म.
म्हणजे आता ह्या वर्षी बी आम्ही इथंच राहिलो आणि पुढच्या वर्षी चालू करतील तर पुढच्या वर्षी इथंच राहणार, तर हे खाली पडणार. काय करायचं याला?
होऊन जाईल, होऊन जाईल, होईल.
होईल <laughs> हो, होईल कधी ते.
समधी म्हणतात म्हणजे आता मी गेलोय गेलोय ना बऱ्यापैकी काही ना काही म्हणजे चालू आहे व्यवस्था तिथं.
तलावाची पलीकडचं ते लई वर्ष झाली त्याला.
हा.
त्यांनी ते डोळा काढून अस्वलेने टाकलेला, परत त्या हातातनं घेऊन दवाखान्यात गेला. त्याचं ते लई अपेक्षा झाली, मग परत ते काय बसत नाही, त्याला टाके मारून टाकले, पॅक करून टाकला.
म्हणजे अस्वल पहिल्यांदा डोळ्यावरच हल्ला करते का?
हल्लाट करते डोळ्यावरच. आपल्या मूर्तीचा तिला लय राग. पहिल्यानं आपलं पहिल्या डोळ्याला ते हात घालणार. मग ते आपण जर त्याला जर कॅपॅसिटी नसली आपली म्हणजे ती ती काढणारच. पण ते म्हातारं काय होतं, म्हातारं होतं पण त्याच्याकडे काही साहित्य नव्हतं आणि ते अस्वली दोन असल्यामुळं ते ऐकल्या नाही. अस्वली दोन असल्यामुळे ऐकल्या नाही. मग ते एकटं म्हातारं काय करणार, कुत्री त्यांची होती तर ती काही जवळ नव्हती, जरा लांब गेली होती. मग ते म्हातारं वरडायला लागलं तेव्हा ती कुत्री आली, तर तेव्हा त्या अस्वले त्यांनी चावल्या. मग तर दोन्ही बी काढलं असतं. ती बेकार परिस्थिती आहे अस्वलीच्या. आपल्याला कसं माणूस सावशेदीत रानात फिरायचं म्हणलं की सावशेदीत एकदम ढिल्यापणा नाही. नाही तर आपली आता आत्ता हे आपले रानटी मसरं असली ना काय भीती नाही. म्हणजे ह्या अशा आता ही मी 45ला आणली, ही दुगल आहे, ह्यांना काय एवढं नाही नॉनव्हेज त्यातलं. आणि ह्या आता ती बाजू जी आहे त्यातल्या म्हशी असल्या कुठेही जनावर असं एवढ्या एवढ्याच असू द्या लगेच सावध करणार. हां, माणसाला आमच्या हात काय लागल, आता 4-5 होती तर संगीनं, पण माणसाला हात काय लागल अस्वलीचा, त्याला शेपाटूनच नाही तिला सगळ्या कोणाकडे मायला त्याचा तिचा चुराच उडव दिला. हो, त्या अस्वलीला भेटेत आहे. आता हे आहे तर आम्ही नाही ह्यांच्यापासून लांब जात नाही, ह्यांच्यापासून लांब बसत नाही कुठं, असे आपल्या जवळजवळच थांबायचं.
एकांच्या नको ते वाघाला बी नको इकडे. लगेच वास लागला की तर धरूनच यायची. हो.
इथं नाही, इथं आता एवढं जंगल झालंय ना, तर लयच लयच झाले.